सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामधून एक नॅशनल हायवेसुद्धा गेलेला आहे. या नॅशनल हायवेचं काम हे साधारण पाच ते सहा वर्षापूर्वी पूर्ण झालेलं आहे. तासगाव शहरापासून तीन ते चार किलोमीटरवर असणाऱ्या येरळा नदी आणि निमणी गावचा जो काही परिसर आहे, या परिसरामध्ये नेहमीच या रस्त्यावरती खड्डे असतात. वर्षभरामध्ये अनेक वेळा आपल्याला अशा पद्धतीची खड्डे बुजवण्याची प्रक्रिया आहे ती सुरू असलेली दिसून येते, परंतु हे जे खड्डे आहेत हे मात्र कायमस्वरूपी बुजत नाहीत. या ठिकाणी आपण बघितलं तर हा जो काही एरिया आहे हा एरिया पूर्णपणे या ठिकाणी खड्डेमय आहे. येरळा नदीचं पात्र छोटं असलं तरीसुद्धा या पुलावरती सुद्धा खड्डे असतातच. त्याचबरोबर पूल सोडला आणि तासगावच्या दिशेनं गेलं तर भला मोठा एक खड्डा आहे, परंतु या भल्या मोठ्या खड्ड्याला सुद्धा या ठिकाणी फक्त मुरूम आणि मातीनेच बुजवण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय.